आयुर्वेद चिकित्सालय आणि पंचकर्म केंद्र, शरीरशुद्धीसाठी ऋतुशोधन, वमन आणि विरेचन. आजच संपर्क साधा डॉक्टर योगेश कोडकर, MD panchakarma, Ayurveda चिकित्सालय आणि पंचकर्म केंद्र, सिद्धिविनायक अपार्टमेंट, शिवाजीनगर, कुडाळ, सिंधुदुर्ग. संपर्क 9850827442 आणि 9764808592. वेळ संध्याकाळी 3 ते 7 वाजेपर्यंत.
आंबोली हिरण्यकेशी परिसरात जी महाराष्ट्र शासनाची जमीन आहे, ज्यावरती येथील ग्रामस्थांचा अधिकार आहे, अशा जागांवर काही परप्रांतीय धनदांडग्यांनी 27 बंगले उभे करायचं षडयंत्र आखलं होतं. त्याविरोधात हा संपूर्ण गाव एकत्र झाला व त्यांनी केलेल्या आंदोलनामुळं आंबोली आणि हिरण्यकेशीची ही अनधिकृत बांधकामं वनविभाग व महसूलच्या माध्यमातून तोडली गेली, असं मत खासदार विनायक राऊत यांनी व्यक्त केलं आहे.
आंबोलीमधली जी काही अतिक्रमणं होती ती वनविभाग आणि महसूलनं पाडण्याचं काम सुरू केलेलं आहे. आपल्यासोबत खासदार विनायकजी राऊत आहेत. राऊत साहेब, काय सांगाल, आज आंबोलीमधली जी काही अनधिकृत बांधकामं होती, आत्तापर्यंत तब्बल 20 जी बांधकामं होती ती वनविभाग आणि महसूलनं पाडलेली आहे. तुम्ही देखील याआधी ते आला होता, इथल्या लोकांना धीर दिला होता आणि आज जेव्हा ही अतिक्रमणं हटवली जात आहेत तेव्हा पुन्हा तुम्ही आलेलात, काय सांगाल?
आंबोली आणि हिरण्यकेशीच्या परिसरामध्ये जी महाराष्ट्र शासनाची जमीन आहे की ज्या जमिनीवर ह्या ग्रामस्थांचा अधिकार होता, त्या जमिनीवर काही परप्रांतीय धनदांडग्यांनी, धनिकांनी 27 बंगले उभे करायचं जे षडयंत्र चालू केलं होतं, सेकंड लवासा म्हणतो मी, त्या विरोधात हा संपूर्ण गाव एकत्रित झाला, महिला, भगिनी, मुलं सगळीच, आणि त्यांनी केलेल्या आंदोलनामुळेच आज आंबोली आणि हिरण्यकेशीची ही अनधिकृत बांधकामे वन खात्याच्या माध्यमातून तोडली जातात, उद्ध्वस्त केली जातात. मी त्याबद्दल या ठिकाणचे वन खात्याचे अधिकारी रेड्डी आहेत, त्याचबरोबर त्यांचे इतर अधिकारी आहेत, त्यांचं मनापासून कौतुक करेन. महसूल खात्याने थोडी चालढकल केली, परंतु ठीक आहे, वेळीच त्यांना शहाणपणा सुचलं. पण त्याहीपेक्षा पुढे MSCBचे जे पाटील साहेब आहेत त्यांचंसुद्धा मनापासून मी धन्यवाद देईन की त्यांनीसुद्धा इलिगल पद्धतीने दिलं गेलेलं वीज मीटर डिस्कनेक्ट केलं आणि आपली न्यायभूमिका बजावलेली आहे.
नक्कीच साहेब, अनेक सरकारं आली, अनेक मुख्यमंत्री झाले, अनेक इथले नेते गेले, पण आजही आंबोली गेळा आणि चौकुळचा जो कबुलातदार प्रश्न आहे तो आजही सुटलेला नाही. आजही हे ग्रामस्थ आपल्या हक्काच्या जमिनी त्यांच्या नावावर होण्याच्या प्रतीक्षेत आहेत, त्याकडे तुम्ही कसं पाहता?
नक्की आजपर्यंत मी आता लोकांकडे कबूल केलेलं आहे. मी ह्या प्रश्नामध्ये पडलो नव्हतो, कारण दोन मोठे मोठे नेते घोषणा देत होते, पण एक मात्र निश्चित, आता नेता म्हणून नाही तर या गावाचा म्हणजे या मतदारांचा आपला माणूस म्हणून ह्या प्रश्नामध्ये मी लक्ष टाकणार आणि मला भगवंतावर विश्वास आहे की तो नक्की यश प्राप्त करून देईल. धन्यवाद.
नक्कीच हे होते खासदार विनायक राऊत आणि आपण पाहतोय तर आंबोलीमधली जी काही अनधिकृत बांधकामं होती ती तोडण्याचं काम वनविभाग आणि महसूलच्या माध्यमातून आज करण्यात येत आहे. आणि याच पार्श्वभूमीवर खासदार विनायक राऊत यांनी इथल्या ग्रामस्थांना भेट दिली, त्यांच्याशी चर्चा केली आणि यापुढे आपण या कबुलायतदार प्रश्नामध्ये लक्ष घालणार असून इथल्या ग्रामस्थांना न्याय देण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं प्रतिपादन या ठिकाणी केलेलं आहे. कॅमेरामॅन साहिल बागवेसह विनायक गावस, Kokansad live, Amboli.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.